रामकृष्ण हरी मंडळी, मी Trupti khande तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या व्लॉगमध्ये. तर मंडळी, आज trishuचं स्कूलमध्ये ओपन हाऊस होतं, त्यामुळे तिला लेटच जायचं होतं, तर आम्ही लेटच उठलो होतो. आज सकाळी वाजले होते 9 उठायला. त्यानंतर आम्ही आमचं रुटीनचं आवरून घेतलं, स्वयंपाक पाणी, चहा वगैरे. त्यानंतर कान्हाला ब्रेकफास्ट देऊन झोपवलं, खाली आली आणि जेवण केलं. आणि तिच्या ओपन हाऊसला जायचा असा प्रॉब्लेम झाला की यांना नेमकी मीटिंग होती बागाची, त्यामुळे त्यांना जमलं नाही. आणि दिवसभर इतका पाऊस होता की मला पण स्कूटी काढणं जमलं नाही, त्यामुळे तिच्या ओपन हाऊसला काही जाता आलं नाही.
कान्हा, कान्हा, ए कानू, बाय. जा स्कूलला जा, अभ्यास कर. trishu कशी दप्तर लावते पाठीला. चल इकडे मी लावून देते, चल इकडे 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 मी लावून देते. <laughs> अगं बाय, अगं बाय, असं डोक्यावर घेऊन जाता का दप्तर? बरं जाय, <laughs> डोक्यावर घेऊन जा, डोक्यावर ठेव.
लागून जाईल एखाद दिवशी. माकड चाळे कमी कर. मनुष्य जन्म घेतलेला आहे आपण. नुसतं आंगळायचं असतं इकडं तिकडं. उतर. <laughs> एकदा केलं की त्याला असं तुझा तुझा लटक ना, नेहमी लटकतो तसा, कुठे लटकून जातो. Bye bye bye. P दे पुढं पाय, पुढं पाय, ठोकशील.
आज दिवसभरच पाऊस चालू होता आणि खूप जास्त थंडी वाजत होती. आम्ही सगळ्यांनी गोळ्या घेऊन झोपून घेतलं होतं. त्यानंतर सायंकाळी मी आज स्वयंपाकात बनवले छोलेची भाजी, भात, पोळी. आणि कान्हा त्याच्या पप्पांना सोडतच नव्हता. कान्हाला एकदम नजर चुकून त्याच्या पप्पांनी डच्चू दिला आणि तो बिचारा असा पाहत होता खिडकीतून.
तुला नाही नेलं बो? बाई ग, तुला नाही नेलं? कानू, तुला नाही नेलं पप्पाने? कट्टी कान्हा, राग आला तुला? राग आला?
आज trishu मॅडमला सुट्टी होती, मग काय बघायचंच काम नाही. दिवसभर खूपच जास्त मस्ती चालू होती. दुपारी झोपायला सुद्धा ऐकत नाही trishu. स्कूलला सुट्टी असली की म्हणते मला सुट्टी आहे, मी आज झोपणार नाही. आणि रात्री झोपायला ऐकत नाही, म्हणते मी काल झोपली होती ना. आता तिला कसं सांगावं की रोज झोपावंच लागतं रात्री. तर तिला फक्त खेळायचं असतं. इतकी खेळायमध्ये गुंग होऊन जाते की तिला जेवणाशी घेणं देणं नसतं, काहीच नसतं. जेवणसुद्धा जबरदस्ती द्यावं तेव्हाच खाते, नाही तर तिला भूक राहिलं तरी दिवसभर भुकी राहील अशी आहे.
मस्त बॅटिंग कर. दादू बॉल आणून देत जाय रे. अगं तू तुझे तुझे नको करू. दे आण, जा मागे.
तो आणून देईल, तू एकाच जागी उभी राह. सरक कान्हा, सरक. तू त्या बॉलवर लक्ष राहू दे का. एकच बॉल खेळली तू व्यवस्थित. कान्हा थांब रे. हा, इकडे बघ. बॉल नाही पाहिजे त्याला, बॅट पाहिजे. बॉलवर लक्ष राहू दे. अरे काय त्रिशाला खेळताच येत नाही बाई. तुझी तुझी नको मारू त्रिशा. बिचारा का लांब राह, नीट पोझिशन मध्ये त्या रूम मध्ये. नको ना मारू त्याला. आण रे दादू. हा, तू मार, तू मार, मार दीदीकडे, मार, मार दीदीकडे. त्याला सगळं पाहिजे. कानू, तू टाक दीदीला बॉल, टाक, टाक ना बॉल टाक. कानू, बॉल टाक तिच्याकडे.
कान्हाला खेळमधला अ का ड कळत नाही, पण त्रिशूकडे जे असतं ना ते कान्हाला पाहिजे असतं खेळ खेळताना. म्हणजे तिच्याकडे बॉल असला की तो बॉलच पाहिजे असतो, बॅट असला की बॅटच पाहिजे असते. तिला अजिबात मनमोकळं खेळू देत नाही. कान्हा जेव्हा बाळातण्यात होता ना छोटासा, तेव्हा मला वाटायचं कान्हा कधी एवढा मोठा होईल की त्रिशूसोबत खेळेल. आणि आता तो क्षण आलेला आहे की त्रिशू आणि कान्हा असे एकत्र खेळतात. त्यांना असं बघून असं मनाला इतकी शांतता लागते ना की एकमेकांशी ते जेव्हा चांगले खेळतात, चांगले वागतात ना, खूप चांगलं वाटतं. जेव्हा भांडायला लागतं ना तेव्हा एकदम कसं तरी होऊन येतं की यांचा बॉन्ड राहील का नाही व्यवस्थित. पण काही नाही, बहीण भाऊ म्हटल्यावर थोडंफार भांडणे होतातच आणि खेळतात पण ते मस्त एकत्र. तर मंडळी, आज मी खूप दिवसातून snapchat डाउनलोड केलं, कारण मला आहे ना कान्हाला फिल्टर दाखवायचे होते वेगवेगळे. त्रिशूला तर ऑलरेडी माहीत होते जास्त, पण कान्हाने आज पहिल्यांदाच ट्राय केले. त्यांच्या रिॲक्शन मी तुम्हाला दाखवते नेक्स्ट क्लिपमध्ये.
है मुझसे कोई स्मार्ट? बताओ खुद। नहीं, तुम खुद दे। मैं ये नहीं कहता तुम मेरी बात मानो, तुम खुद देखो ना, फैसला तुम करो।
त्रिशूला काय रे थांब. कान्हा ये, त्रिशू पाय, त्रिशू पाय. कानाला, कानाला, कान्हा कुठे गेलं तुझं? कान्हा काय?
कानाला, कानाला. कान्हा, तुझी जीभ कुठे? जीभ कान्हाची कुठे?
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
त्रिशा रडती बघ, हात काढ. हात काढ ना, काढ ना. नको रडू, नको रडू, कान्हा.
तर मंडळी, तुम्ही बघू शकता, कान्हाने trishuने खूप जास्त एन्जॉय केला फिल्टर्सचा. कान्हाला सुद्धा खूप जास्त नवल वाटत होतं, हे काय चालू आहे, अचानक चेहऱ्यावर काय येऊ राहिलं. त्यामुळे त्याला पण फिल्टर्स आवडले. आणि trishuचं त्यानंतर इतकं चालू झालं की मला अजून पाहिजे, अजून पाहिजे, पण मला काम होते, मग मी त्यांना तेवढंच दाखवलं आणि त्यांनी खरंच खूप जास्त एन्जॉय केला आणि मी पण एन्जॉय केला. तर गाईज, आजसाठी एवढंच. जर ब्लॉग आवडला असेल तर ब्लॉगला लाईक करा. असेच ब्लॉग बघत राहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.